नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता, साऱ्या जगाची जननी तू ग माता, पावन होशी तुझे गुण गाता, पावन होशी तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. नवरात्रात गर्दी होई फार, नवरात्रात गर्दी होई फार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी, भक्त येती ग भेटण्यासाठी, खना नारळाने भरली तुझी ओटी, खना नारळाने भरली तुझी ओटी. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त तन्मन करती समर्पण, भक्त तन्मन करती समर्पण, साऱ्या जनांना देशी तू दर्शन, साऱ्या जनांना देशी तू दर्शन. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. अंबा माता की जय. धन्यवाद.